नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर तुम्हाला अगर रोज रोज एकसारखा नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला पोह्यापासून बनवलेली एक वेगळ्या प्रकारची नाश्त्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे, जी तुम्हाला नक्की आवडेल. तर मग चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मी ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक कप पोहे घेतलेले आहेत. तर सर्वात आधी हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर त्याच्यासाठी मी गॅसवर एक भांडे ठेवले आहे. तर आता हे पोहे आपल्याला गॅस बारीक ठेवून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी हे पोहे व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. मग आपल्याला परत ते गॅसवर भांडे ठेवायचे आहे आणि यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. मग तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. मग हे दोन्ही तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आठ करबेवची पाने घालायची आहेत. मग आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा आहे. मग कांदा परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि ही मिरची पण व्यवस्थित तेलात फ्राय करून घ्यायची आहे. मग आपल्याला याच्यामध्ये पाव कप वाटाणे घालायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाव कप बारीक चिरलेली ढबू मिरची घालायची आहे आणि परत हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा हळदीची पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि साहित्य हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दोन कप दूध घालायचं आहे. तर मी इथे पाण्याच्या ऐवजी दुधाचा वापर करणार आहे, तर तुम्ही इथे पाण्याचा पण वापर करू शकता. तर मी इथे एक कप पोह्यासाठी दोन कप दूध घेतलेले आहे. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे. मग आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये जे भाजलेले पोहे आहे ते सगळे घालायचे आहे आणि याची एकदम बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. तर मी इथे पोह्याची एकदम बारीक पावडर बनवून घेतलेली आहे आणि इथे दूध पण आता व्यवस्थित उकळले आहे. त्यानंतर ही पावडर आपल्याला या दुधामध्ये घालायची आहे आणि हे साहित्य आता व्यवस्थित चमच्याने मिक्स करायचे आहे आणि ही रेसिपी घट होईपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही पोह्याची नवीन प्रकारची रेसिपी बनवून नाश्त्यामध्ये सर्व करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मग thanks friends watching my video.